आणि हा सगळा योग आज इथे जुळवून आणला तो आंतरराष्ट्रीय कामगार नेते आणि रायगड जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष महेंद्र शेठ घरत यांनी. जोरदार टाळ्यांच्या कडकडाटात आपण अशोक मामांच्या कारकिर्दीचं कौतुक करूया, त्यांचं अभिनंदन करूया आणि यापुढेही तुम्ही थांबू नका, असेच पुढे वाटचाल करत राहा, हीच इच्छा तमाम रायगडवासियांच्या वतीनं. त्यानंतर माननीय सुनील तटकरे साहेबांचा देखील सन्मान करत आहोत. आशीर्वाद घेतल्याशिवाय तो पुढे वाटचाल करत नाही, असं हे रायगड जिल्ह्याचं विलक्षण असं व्यक्तिमत्व आहे. हसतमुख, प्रसन्न आणि रसिक व्यक्तिमत्व, साहित्यिकांच्या मैफिलीत रमणारे, कलाकारांच्या मैफिलीत नादावणारे असे रसिक सुशील कुमार शिंदे आज इथे उपस्थित आहेत. निर्माता बनून निवेदिताताईंनी अशोकजींच्या सिनेमांचं आणि सिरियलची निर्मिती देखील केलेली आहे आणि खऱ्या अर्थानं त्यांच्या करिअरमध्ये त्यांचा सक्रिय सहभाग राहिलेला आहे. त्याही आपल्याला माहिती आहे, आपल्या सगळ्यांच्या परिचित अशा अभिनेत्री आहेत.